प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवल्यामध्ये लोकसभा निवडणूक मोठ्या उत्साहात आणि शांततेच्या वातावरणामध्ये पार पडली आहे. निवडणूक आयोग, सामाजिक कार्यकर्ते, शासकीय अधिकारी यांनी मतदान संदर्भात केलेल्या जनजागृतीची चित्र आज येवला शहरासह ग्रामीण भागात पाहायला मिळाले. तरुण, वयोवृद्ध, महिला यांनी स्वयंस्फूर्तीने मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवलाय. यामुळे आज सकाळपासूनच मतदान बूथ बाहेर मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगा लावल्या होत्या. उन्हाची दाहकता, वयोवृद्धांना त्रास होऊ नये म्हणून अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन छत्र्यांचं वाटप केलं, तर काहींनी पाणी बॉटल, शीतपेय आदींचे देखील वाटप केले. शहरातील सामाजिक सलोखा राखण्यासाठी सर्व पक्षांचे पदाधिकारी यांनी एकमेकांना सहकार्य केलं. लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी भारताच्या लोकशाही उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवलाय. तालुक्यामध्ये काही ठिकाणी बॅलेट मशीन बंद पडल्यामुळे काही काळ मतदान प्रक्रिया थांबवण्यात आली होती. अपंग, अंध, वयोवृद्ध यांना सामाजिक कार्यकर्त्यांनी मतदान कक्षापर्यंत जाण्याकामी मदत केली. शहरी भागाप्रमाणे ग्रामीण भागात देखील मतदारांमध्ये उत्साह दिसून आलाय. परिणामी सायंकाळी उशिरापर्यंत मतदान सुरू होतं. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर महायुतीतर्फे भारती पवार विजयी होतील असा दावा केलाय, तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे सर विजयी होतील असा विश्वास व्यक्त केलाय. दोन्ही पक्षाकडून दावे प्रतिदावे केले जात असले तरी विजयाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडेल हे चार जूनलाच निकालानंतर स्पष्ट होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी येवला येथील मतदान केंद्राला भेट दिली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. तसेच ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, युवा नेते कुणाल दराडे, संभाजी पवार, संजय बनकर, माजी नगरसेवक मुश्ताकभाई शेख, अकबरभाई शाह, अतुल घटे, एजाज मेंबर, आलमगीर शेख, शाहूराजे शिंदे, निसारभाई शेख, गौरव कांबळे, मुश्ताकभाई शेख, दीपक भदाने आदींसह विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी सहभाग नोंदवलाय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
या अँग्लो उर्दू शाळेच्या प्रांगणामध्ये जेवढेही आठ बूथ लावण्यात आलेले आहे तिथं अतिशय शांततेच्या आणि चांगल्या पद्धतीने मतदान सुरळीतपणे आत्ताही चालू आहे. आमच्याबरोबर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्याचबरोबर माजी नगरसेवकसुद्धा आहेत. आपली काय प्रतिक्रिया याच्यावरती?
आज सकाळी सात वाजेपासून अ, इथे आठ बूथमध्ये मतदान अ, एकदम चांगल्या पद्धतीने पार पाडत आहे. याच्यामध्ये प्रमुख भूमिका आहे जे म समाजसेवक आहे, पत्रकार बांधव आहे आणि जे म नगरसेवक, माजी नगरसेवकांनी जे लोकांना जे याच्याबद्दल जे माहिती दिली होती लोकशाही वाचवण्यासाठी, त्याच्या पूर्ण जनतेने एकदम चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि मी सर्व जनतेला धन्यवाद करतो, आभार व्यक्त करतो का आमचे हे सगळे मे मेहनत जे केलेली आहे, ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के आमचे बूथवर मतदान झालेलं आहे. मी सर्व नागरिकांचा, मतदारांचा आणि जे नवीन मतदान आहे त्यांचा पण मी आभार व्यक्त करतो आणि विशेष करून पोलीस डिपार्टमेंटनी जे आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यांचा पण मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे की अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि म्हणून आत्तापर्यंत पावणे सहा वाजेची जी वेळ आहे तोपर्यंत जवळपास पासष्ट ते पुढं टक्केच्या पुढे मतदान झालेलं आहे आणि जवळपास एक्सपेक्ट आहे का ऐंशी टक्के मतदान होण्याची या ठिकाणी अ, त्यांनी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. अ,